सातारा जिल्ह्यात अवैध 100 पिस्टल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची 1.5 वर्षातील कारवाई, अवैध तस्करी रोखण्यात यश. अवैध मार्गाने शस्त्रास्त्रांची होणारी तस्करी रोखण्यात पोलिसांना यश आलं असून गेल्या 1.5 वर्षात तब्बल 102 बनावटीचे पिस्टल, 4 बाराबोर बंदुका, 2 रायफल, 229 काडतुसं आणि 383 रिकाम्या पुंगळ्या, 4 मॅगझिन असा मोठा शस्त्रसाठा पोलिसांनी गुन्हेगारांकडून हस्तगत केला. गुन्हे उघडकीस आणण्यात तरबेज असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेला शस्त्रास्त्रांची अवैध तस्करी रोखण्यात यश आलं आहे. शस्त्राचा परवाना घेताना अनेक नियम आणि अटी शर्ती असल्यामुळे सहजासहजी परवाना कुणाला मिळत नाही. त्यामुळे अनेक जण अवैध मार्गाने शस्त्र खरेदी करतात. विशेषतः यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रात असलेल्यांकडून पिस्टल सारखी घातक शस्त्र स्वतःजवळ ठेवली जातात. ही शस्त्र उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातून सातारा जिल्ह्यात अनेकदा आलेली आहेत. तेथील राज्यामध्ये 30 ते 35 हजारांना मिळणारे शस्त्र साताऱ्यात 65 ते 70 हजारांपर्यंत अवैध मार्गाने विकलं जात होतं. सातारा जिल्ह्यात होणारी पिस्टलची ही तस्करी स्थानिक गुन्हे शाखेने रोखण्यासाठी स्वतंत्र पथकं तैनात केली आहेत. गुन्हेगारांकडून विक्रीसाठी पिस्टल साताऱ्यात आणताच सापळा रचून गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. गेल्या 2 ते 1.5 वर्षांपासून LCB कडून सातत्याने अवैध तस्करी रोखण्यासाठी कारवाया केल्या आहेत. सातारा, कराड, फलटण, शिरवळ, खंडाळा, वाई या तालुक्यात सर्वाधिक कारवाया करण्यात आल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाया करून गुन्हेगारांचं शस्त्रास्त्रांची तस्करी जाळं पोलिसांनी उद्ध्वस्त करून टाकले. एवढंच नव्हे तर शस्त्रांची खरेदी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवरही पोलिसांनी गुन्हे दाखल केले. अवैध तस्करीच्या मुळाशी पोलीस गेल्यानं 100 पेक्षा जास्त पिस्टल पोलिसांच्या हाती लागले.